श्री संत बाळूमामांच्या पालखीतील चांदीच्या पादुकांची चोरी झाल्याची तक्रार करकंब पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेली आहे. फिर्यादी लहू भीमराव लेंगरे, वय चोवीस वर्ष, व्यवसाय बाळूमामा कारभारी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार करकंब पोलीस ठाणेमध्ये गुन्हा नोंद झालेला आहे. तीनशे तीन प्रमाणे गुन्हा नोंद झालेला आहे. याबाबत सविस्तर माहिती जाणण्या अगोदर आपण ATN marathi ला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व मिळवत राहा अशा ताज्या व महत्त्वपूर्ण अपडेट. या बाबतीत फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार व करकंब पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी रात्री सव्वा बाराचे सुमारास होळे येथील विराट भुसनर यांच्या शेतात संत बाळूमामांची पालखी मुक्कामी असताना पालखीसमोर ठेवलेल्या बाळूमामांच्या पादुका कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेल्या आहेत. या पादुकांचं वजन साधारणतः दीड किलो वजनाच्या चांदीच्या असून अशा पद्धतीची नोंद झालेली आहे. यांची अंदाजे किंमत ऐंशी हजार रुपये असल्याची माहिती करकंब पोलीस सूत्रांकडून मिळालेली आहे. याबाबत तपास करकंब पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांचे मार्गदर्शनाखाली police sub inspector Nilesh Gaikwad हे करीत आहेत. तसेच या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता सोलापूर गुन्हे शाखेचे पथकही घटनास्थळी रवाना झालेले आहे.